महाराष्ट्राचं गौरवगीत राज्यगीत म्हणून शासनाने जाहीर केलंय आणि ते आपण सादर करतात. एक साथ सावधान, राज्यगीत सुरू करेंगे. सुरू कॉईन आहे आणि दोन संघनायकांनी आता पुढे यायचं आहे. नाणेफेकीचा कौल होणार आहे. विराट विश्वकर्मा आणि ब्लू पॅन्थर्स या दोन संघाच्या दरम्यान या ठिकाणी नाणेफेकीचा कौल होत आहे. नाणेफेकीचा कौल प्रमोदजी गांधी साहेब यांच्या शुभहस्ते होत आहे. नाणं अवकाशात भिरकावलं गेलेलं आहे आणि पाहूया पहिला सामना, पहिला नाणेफेकीचा कौल आणि हा कौल लागलेला आहे विराट विश्वकर्मा या संघाच्या बाजूनं. जोरदार टाळ्या होत्या. मनपूर्वक अभिनंदन. विराट विश्वकर्माचे अध्यक्ष संघनायक या ठिकाणी आहेत. काय सांगाल, पहिला सामना, ऐतिहासिक स्पर्धा आणि या पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल तुम्ही जिंकलेला आहे, काय भावना आहे?
प्रथम आम्ही क्षेत्ररक्षण स्वीकारू आणि चांगलं अ, प्रोत्साहन देऊ प्रेक्षकांना आणि शंभर टक्के प्रयत्न.
संघाची एकंदरीत ही स्पर्धा फार ऐतिहासिक आहे, एक वेगळा दर्जा या स्पर्धेचा आहे, त्यामुळे आपली तयारी सुद्धा तेवढीच असेल. आपल्या संघामध्ये आपली बलस्थान काय आहे?
बलस्थान हे शांतच ठेवायचे असतात, ते मैदानामध्ये दिसतीलच तुम्हाला सर्वांना. बस एवढंच बोलू शकतो.
बरोबर हळदणकर आपण देखील पुढे या. सन्मान्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष विनोदजी जानवलकर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागरचे सन्मान्य तालुकाध्यक्ष सुनील हळदणकर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आपल्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवायचा आहे.
तोंड फक्त इकडे करा.
खारी समाज अध्यक्ष सन्मान्य महेशजी नाटेकर यांच्या अनुपस्थितीत त्यांच्या प्रतिनिधींनी श्रीफळ वाढवलेलं आहे. यानंतर भंडारी समाजाच्या वतीनं श्री नवनाथजी ठाकूर यांना विनंती आहे. एक मिनिट मित्रा, नवनाथजी ठाकूर यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी एक श्रीफळ वाढवलं जाईल. भंडारी समाज अध्यक्ष ते नसतील ते त्यांच्या अनुपस्थित दुसरं कोणीही चालेल. कैलाजी पिलनकर आपण यायचं आहे, आपल्या शुभहस्ते आप श्रीफळ वाढवायचा आहे. एकूण बारा संघ, बारा समाज, बारा संघ आणि या संघातून उधळला जाणार खेळाचा रंग. आपला देश हा विविधतेने नटलेला आहे. विविध संस्कृती आणि परंपरा या देशाचं वैभव आहे आणि हे वैभव जपणं, त्यांचं जतन संवर्धन करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे आणि त्याच भावनेतून या स्पर्धेचं आयोजन भंडारी समाजचे सन्मान्य कैलाजी पिलनकर यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलेलं आहे. यानंतर सुतार समाज अध्यक्ष सन्माननीय श्री सुमित नांदलस्कर यांच्या अनुपस्थित सन्माननीय धामणस्कर यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवले जाईल. सन्माननीय धामणस्कर आपल्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवले जात आहे. सुतार समाज अर्थात विराट विश्वकर्मा हा संघ या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे आणि श्रीफळ वाढवलेला आहे. आणि अंततः बौद्धजन समाजचे सन्मान्य कार्याध्यक्ष मोहिते साहेब यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवायचं आहे. ब्लू पॅन्थर्स हा संघ बौद्ध समाजाच्या वतीनं मैदानात उतरलेला आहे आणि म्हणून हे सर्व समाज आणि समाजाचे सन्माननीय अध्यक्ष पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा शुभारंभ आपण आजच्या या स्पर्धेचा शुभारंभ करतात. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. सुरुवात होत आहे आजच्या या ऐतिहासिक पर्वाची. हा जो दिवस आहे, हे क्षण आहेत, हे तुम्हा सर्वांसाठी यादगार, अविस्मरणीय, प्रेरणादायी आणि ऊर्जा प्रदान करणारे आहेत. अनेक समाज एकाच वेळी एकाच मैदानावरती क्रिकेट सारखा खेळ या ठिकाणी खेळणार आहेत आणि त्यातून एक वेगळा सामाजिक एकात्मतेचा संदेश सुद्धा समाजाला जाणार आहे. बौद्धजन समाज संस्थेच्या समाजाचे अध्यक्ष सन्मान्य मोहिते यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन झालेलं आहे. सन्मान्य प्रमोदजी गांधी, त्याचबरोबर या ठिकाणी इतर समाज खारवी समाजाचे सन्मान्य अध्यक्ष, भंडारी समाज अध्यक्ष, त्याचबरोबर सुतार समाज अध्यक्ष यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. पाट पन्हाळ्याचे सन्मान्य उपसरपंच अशीमभाई साले यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. आपली संस्कृती आहे अंधाराकडून प्रकाशाकडे जाणं. मामा शिर्के आपण देखील दीपप्रज्वलन करून घ्या. अंधाराकडून प्रकाशाकडे जाणं ही आमची संस्कृती आहे. एक एक दिवा प्रज्वलित करत आपण प्रकाशाची वाट शोधत राहतो. विचारांचा प्रकाश, संस्कृतीचा प्रकाश, एकात्मतेचा प्रेमाचा प्रकाश आणि महापुरुषाने दिलेल्या विचारधारेचा प्रकाश या ठिकाणी प्रज्वलित होत आहे. समाजाला एकत्रित आणावं आणि त्याच्यातून एका स्पर्धेचा या ठिकाणी आयोजन करावं, ज्यांच्यातून ही स्पर्धा या ठिकाणी साकार होते त्या तुम्हा सर्वांचं लहान व्यक्तिमत्व आदरणीय प्रमोदजी गांधी साहेब यांना विनंती करतो या शुभारंभ प्रसंगी आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
साहेब साहेब बोलायच्या अगोदर साहेबांनी आपल्याला खेळण्यासाठी एवढा खर्च करून आपल्याला इथे व्यासपीठ दिलेलं आहे, तर एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांना
धन्यवाद. सर्वप्रथम दोन्ही संघांना, दोन्ही संघाच्या समाज अध्यक्षांना ज्यांनी ज्यांनी इथे सहभाग घेतला या स्पर्धेमध्ये, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि दोन्ही संघांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण सर्व गुहागरवासी आहोत, आपण सर्व एकमेकाला चांगले ओळखतो, एकमेकाला चांगले मित्र आहोत. हा खेळत खेळत असताना आपल्याला सर्वांना खेळभावाने खेळायचा आहे, जिंकायचं आहे, नक्की जिंकायचं आहे प्रत्येकाला, पण खेळभावाने खेळायचं आहे. या अनुषंगाने खेळा.
कुठल्याही मनामध्ये राग द्वेष ठेवू नका. जुन्या काय तुमच्या दुश्मनी असतील त्या मनामध्ये ठेवू नका. फक्त खेळ भावने खेळा, जिंकायच्या ह्याच ईर्ष्येने खेळा. काल सांगितल्याप्रमाणे हरवायच्या या ईर्ष्येने खेळू नका, आपल्या जिंकायच्या या ईर्ष्येने खेळा. चांगला खेळ खेळा, कुठल्या आपल्या खेळाला गालबोट लागू नये याची सर्वांनी दक्षता घ्या. आम्ही सर्व आहोतच, तुमचे सर्व समाज अध्यक्ष, आम्ही आमची सर्व कमिटी तुमच्याबरोबर आहोतच, पण तुम्ही खेळाडू म्हणून तुम्ही दक्षता घ्याल अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि संघभावाने खेळा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या सर्व आपल्या लीगमधून आपल्या गुहागर तालुक्यातून चांगले खेळाडू आपल्याला मिळतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या हा गुहागर तालुक्याचे जे क्रिकेटचे नियोजक आहेत, मंडळ आहे, त्यांना मी आवाहन करतो की आपल्या ह्या सर्व बारा संघात संघातून जे आपले पंधरा चांगले हिरे सापडतील ते हिरे सापडून त्यांची एक चांगला गुच्छ तयार करा. आणि पूर्ण रत्नागिरी जिल्हा असेल, पूर्ण देशभर कुठे कुठे स्पर्धा असतील त्या पूर्ण आपल्या हिऱ्यांना घेऊन ज्याला तुम्हाला कुठे जायचं असेल तिकडे घेऊन जा. या त्या त्यासाठी तुम्हाला माझ्याकडून जी मदत पाहिजे असेल ती मदत नक्की वेळोवेळी मिळेल. पण आपले हिरे तुम्ही सर्वांनी शोधायचे आहेत, शोधाय जमा करायचे आहेत. त्यामुळे कुठलाही तुम्ही जात पात धर्म पाहू नका, समाज पाहू नका. प्रत्येक समाजातून आपले हिरे जमा करून आपले एक गुच्छ तयार करा. मोठ ती गुच्छ आपल्याला पूर्ण आपल्या भारत देशामध्ये कुठे कुठे स्पर्धा असतील आपण सहभाग घेऊ, तिकडे घेऊन जा आणि आपल्या गुहागर तालुक्याचं नाव रोशन होईल या क्रिकेटमध्ये. आणि आपल्या क्रिकेट गुहागर तालुक्यातून चांगले क्रिकेटर आपल्या देशाचं नेतृत्व करतील, I P एलचं नेतृत्व करतील, अशा प्रकारे प्रयत्न करूया आपण सर्वांनी. त्या क्रिकेटला खरोखर आपल्याला सपोर्ट करून त्याला कसं पुढे आणता येईल या प्रकारे आपण सर्वांना मेहनत करू. आपल्या सर्व प्लेयरची आपण सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. सर्व प्लेयरला पण मी सांगू इच्छितो की खेळत असताना एवढा मोठं ऊन आहे, खेळत असताना तुम्हाला कसलाही त्रास जाणवत असेल तर तुम्ही तुरंत सांगा, जेणेकरून आपल्याकडे आपण ॲम्ब्युलन्स पण ठेवली आहे, डॉक्टरची टीम आहे. तुमचा काही त्रास होत असेल आपण तिथे त्याची ट्रीटमेंटची व्यवस्था करू. आपले डॉक्टर साहेब, पवार साहेब आपल्यावर आहेतच. त्यामुळे जोर जबरदस्तीने मैदानात थांबू नका. तुम्हाला कसलाही त्रास जाणवला की लगेच तुम्ही संघनायकाला सांगा आणि तुम्ही मैदान मैदान सर्वांना कळू द्या. आपल्याला क्रिकेट महत्वाचा आहे, त्यापेक्षा आपल्याला जीव पण महत्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला कसलाही त्रास जाणवला तर लगेच आम्हाला कळवा. आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व पत्रकार बंधू असतील, आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक असतील, सर्व टी डब्ल्यू टीम असतील, हंपर असतील, स्कोरर असतील, सर्वांना मी शुभेच्छा देतो. सर्वांचे आभार व्यक्त करतो. तुम्ही वेळात वेळ करून इथे आलात, इथे तुम्ही तुमचा टाइम देता, त्यामुळे सर्वांचे आभार व्यक्त करतो. हे चार दिवस या स्पर्धा चालणार आहेत, त्यामुळे सर्व तुम्ही खेळ भावाने खेळावा असे सर्वांना मी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो.